Audio Jungle.
काल जे दोन तीन दिवसांनी जे महापालिकेसमोर जे उपोषण चालू आहे बहिणीचं माझ्या, तर त्या बहिणींचं काल असं स्टेटमेंट होतं की भारतीय जनता पार्टीचा हा नेता आहे, असं आहे तसा विषय. परंतु फॅमिली मॅटर असल्यामुळं मी परवासुद्धा तुम्हाला बाहेर देताना मी माझ्या पक्षाचा याचा काही काही उल्लेख केलेला नाही, कारण की हा फॅमिली विषय आहे, त्याच्यामुळे याच्यात राजकीय आपल्याला काहीतरी घ्यायचं नाही. परंतु त्यांचं म्हणणं आलं की हा राजकीय नेता आहे, भाजपचा नेता आहे, त्या गोष्टी सगळ्या चुकीच्या आहे, त्याच्यात बळजबरी यांना राजकारण गोवण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे.
मग ते
बहिणीने बहिणीने जे आरोप केले ते सत्य आहे का?
ते सगळं सपशेल चुकीचे आहेत. ती स्वतः ती छोटी बहीण जे कविता भुजंग, कविता बाळू भुजंग, तिने स्वतः कबूल केलेलं आहे की आम्ही तिघीजणी सज्ञान, आम्ही आम्हाला लिहिता वाचता येतं आणि तिला सगळ्यात जास्त लिहिता वाचता येतं, कारण की ती टॉपरची विद्यार्थिनी आहे श्रीकृष्ण विद्यालयाची, दहावीची टॉपर, पहिला नंबर आला होता तिचा. जर आजकाल जर आपण बघितलं कोणते जर पेपर जर कोणाचे बनवायचे असले आणि एखादा अडाणी व्यक्ती जर असला तर तो चार लोकांना विचारतो की बाबा हे खरं आहे का काय, वाचून दाखव मला, चार चार वेळेस विचारतो, तेव्हा तो सहाय्य करतो. मग जर तुम्ही एवढे सज्ञान आहेत, तुम्ही शिकलेले आहेत, टॉपरचा विद्यार्थी आहे तुम्ही, तरीसुद्धा तुम्ही पेपर वाचले नाही म्हणता, सपशेल खोटं बोलता तुम्ही. केवळ फक्त केवळ तुम्हाला पैसे बळकावायचे आहे, या माध्यमातून असे ब्लॅकमेलिंगचे धंदे करणाऱ्या सोबत राहून तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत, बाकी दुसरा तुमचा काही उद्देश नाही.
तुम्हाला सांगितलं की त्यांनी की बुवा त्याच्यामध्ये की तुम पैसे त्यांना मिळाले पण वीसच हजार रुपये दिले आणि जागेची किंमत जास्त आहे असं त्या म्हणतात.
वीस हजार हेच वीस हजार हेच एक पेमेंट आहे, बाकीचे त्यांना जे काही मिळाले ते कॅश तर दिलेले त्यांच्या घरी जाऊन.
त्याचा उल्लेख ते करत नाही सध्या.
त्याचा उल्लेख ते कशाला करतील, ते हेच मान्य नाही म्हणत आहे. पण त्यांनी हे तर कबूल केलं ना त्याच्यामध्ये का आम्हाला वीस वीस हजार रुपये मिळाले, मी जे की कशाचे मिळाले मग तुम्हाला, कोणी येईल तुम्हाला घेऊन जाईल आणि पैसे देईल असं थोडी चालतंय.
अ, काय काय नाव आहे त्या बहिणीचं तुमचं?
मोठी बहीण एक इंदुबाई यशवंत साळवे, दुसरी आहे संगीता उत्तम भैरव, तिसरी आहे प्रतिभा विनोद मोरे, चौथी आहे कविता बाळू भुजंग आणि आमच्या आई झुंबरबाई गोपीनाथ कोरके.
अ, ते स्वतःहून उपोषण करता का त्यांच्या मागं कोणी आहे?
त्यांच्या मागं मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं का त्रयस्थ व्यक्ती यांच्या पाठीमागं आहे, जो की भीमशक्तीचा नेता आहे विनोद कोरके, हा त्याच्या पाठीमागं आहे. त्याचं त्याची स्वतःची केस चालू आहे आणि समोरचे लोक पण कोर्टात केस लढण्याची त्यांची तयारी आहे. मग तुम्ही कोर्टात लढा, तुम्ही बळजबरी बहिणींना उचकून देता, तिकडे उपोषणाला बसवता, ही गोष्ट चांगली नाही आहे. आपल्या बहिणी जर आज रोडवर बसायला लागल्या, चार लोक आम्हाला प्रतिष्ठित व्यक्ती, मी पण आज आम्हाला लोक विचारतात त्याच्यामध्ये का तुमच्या बहिणीला पैसे मिळाले असतं सुद्धा असं का त्या तिकडे जाऊन बसल्यात म्हणून.
त्यांच्या प्रतिक्रिया पण त्यांनी सांगितले की तुम्ही भाजपाचे नेते आहात आणि नेते असल्यामुळे तुम्ही त्यांच्यावर प्रेशर आणता असं.
हां,
प्रेशर आणता असं
नाही, मी याच्यामध्ये कुठेही पॉलिटिकली विषय केलेला नाही. त्यांनी तरी परवाच्या दिवशी आमच्या आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना तिथं बोलून बाईट द्यायला लावली, परंतु मी त्या दिवशी पण बाईट देताना माझ्यासोबत कोणी नव्हतं, आजही नाही, आणि मला याच्यात राजकारण आणायचं नाही.
आज मग त्यांचं उपोषण कंटिन्यू चालू आहे का?
ते काही मला माहिती नाही उपोषण चालू आहे की नाही.
तर काय आव्हान करसान तुम्ही त्यांना?
आव्हान हेच करेल की बाबा तुम्ही जे कायद्याच्या चौकटीत जर तुम्ही करून दिलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त गेल्यास तर तुम्हाला पुढच्या जे काही गंभीर परिणाम होतील त्याला तुम्हाला समोर जावं लागेल. मला त्याच्यात फौजदारी पण करता येऊ शकते, कारण तुमच्या साय तुमचेच अंगुठे आहेत, ते काय बळजबरीने कोणी घेतले नाही, आणि तुम्ही स्वतः कबूल केलेलं आहे की आम्ही सुशिक्षित आहोत,
नाही, आता त्यांनी दो दोन्ही क दोन्हीकडं पण तुम्ही अर्ज केला आहे, म्हणजे पोलीस कमिशनर आणि महापालिका आयुक्तांना पण, तर काय निष्पन्न झालं आहे त्याच्यातून? त्यांनी काय
त्याच्यातून ते त्यांची कारवाई करतील जे काय करायची ते.
तुमची भूमिका पुढची काय राहणार आहे?
माझी पुढची भूमिका हेच आहे की बाबा चुकीच्या पद्धतीनं कुठेही पैसे कमवण्याचा हा धंदा चालू नाही.
व्यवहार
चुकीच्या पद्धतीनं तुम्ही बळजबरी लोकांना धमकावून पैसे काढू शकत नाही. कायद्याच्या चौकटीत चला ना, तुमचं केस मॅटर चालू आहे, तुम्ही लढा, समोरचे लढतील त्याला लढायचं. मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, जे केस लढताय त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. माझा विषय फक्त बहिणीपुरता होता का त्यांनी मला संमतीपत्र करून दिलं, बाकी हे यांचे केस लढतील याच्याशी मला काही त्याच्याशी काही वाद नाही.
सहमतीपत्र तुम्हाला कोणासमोर, तुम्ही चार चौघात साक्षीदार असं
साक्षीदार माझी आई आहे त्याच्यामध्ये स्वतः, जे की ती पण कबूल करत नाही आता. आणि माझे सख्खे मोठे मेवणे आहेत यशवंतराव साळवे, हे साक्षीदार आहेत त्याच्यात, त्यांच्या सही अंगठा आहे त्याच्यामध्ये.
सगळं वाचून त्यांनीच आहे.
सगळं वाचून नोटरीने नोटरीवाल्याने सुद्धा त्यांना वाचून दाखवलं. आणि जे की टॉपरची विद्यार्थिनी कविता बाळू भुजंग, हिला तर सगळंच माहिती त्याच्यामधलं, आणि बिना वाचल्याचे यांनी कधी हातही लावलेले नाही कोणा पेपरला.
हे कशासाठी सर्व चालू आहे?
हे सर्व पैसे कमवण्याचा धंदा, बळजबरीचे पैसे, असं कोणी देणार आहे का पैसे बळजबरी?
पण याच्यामुळं नातेसंबंध खराब होते.
याच्यामुळे तर नातेसंबंध ऑलरेडी त्याने तोडूनच टाकलेले आहेत पैशासाठी माझ्यासोबत.
त्यांनी सांगितले बा बांधकाम त्यांचं परवानगी आहे, त्यांचं बांधकाम थांबण्यात यावं.
नाही, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, तो त्या बिल्डरचा विषय, ते जे काय करतील ते त्या परमिशनची मला काही घेणं देणं नाही, माझं नाही आहे ते, ते थर्ड पर्सनचं चालू आहे ज्यांनी आता जमीन घेतली.
सध्या तुमचं बांधकाम चालू आहे.
आमच्यासोबत सेटलमेंट करणारे जे होते ते सिलिक मिलवाले होते, आम्ही त्यांच्याबद्दल मी यांचं करून दिलेलं आहे. बाकी हे तिसरे तिराईत व्यक्ती काय करतात मला यांच्याशी काय हे नाही आहे. दोन हजार एकोणावीसला माझ्यावर गंभीर स्वरूपाचा जीवघेणा हल्ला माझ्या सख्या मोठ्या भावांनी त्याच्या पूर्ण कुटुंबाने केला होता याच प्रॉपर्टीच्या विषयामध्ये.
हा, आपलं.
त्यांच्या घरी बोलून पूर्ण कांचनवाडीने तो विषय बघितलेला आहे. मी पूर्ण रक्ताने माखलेलो होतो. त्याचा व्हिडिओसुद्धा काही चांगल्या लोकांनी मला दिलेला आहे. तो मी कोर्टामध्ये जेव्हा कोर्टात तारीख सुरू होती त्यावेळेस मी तो देणारच आहे. परंतु तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मला आजपासून इथून पुढं माझ्या व माझ्या फॅमिलीला, माझ्या चारी बहिणी, माझा भाऊ, त्याचे मुलं, माझे दाजी यांच्याकडून गंभीर स्वरूपाच्या मारहाण होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या माध्यमातून सांगतो की मला जर काही झाल्यास हे सर्वजण जबाबदार राहतील.
आपलं नाव?
मी प्रसाद कोरके.